नमस्कार मंडळी, झी मराठीवरील जुळून येते रेशीमगाठी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेमध्ये अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि अभिनेता ललित प्रभाकर या जोडीने प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. दोन हजार तेरामध्ये ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. जवळपास दोन वर्षानंतर म्हणजेच दोन हजार पंधरामध्ये या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेत प्राजक्ताने मेघना तर ललितने आदित्य ही भूमिका साकारली होती. आदित्य व मेघना यांच्या केमिस्ट्रीने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं होतं. या दोघांसोबत या मालिकेमध्ये उदय टिकेकर, शर्मिष्ठा राऊत, सुकन्या मुने, गिरीश ओक, मधुगंधा कुलकर्णी, सायली देवधर अशा कलाकारांनी सुद्धा प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्याही भूमिका खूपच गाजल्या. आता या मालिकेनंतर प्राजक्ता आणि ललित ही जोडी पुन्हा एकदा एकत्र आली आहे. तर ललित प्रभाकर, रिधिमा पंडित, ऋचा वैद्य यांची प्रमुख भूमिका असलेला प्रेमाची गोष्ट दोन हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटाच्या प्रमोशनाच्या निमित्ताने ललित प्रभाकर हा महाराष्ट्राच्या हास्यजत्राच्या मंचावर आला आहे. या संदर्भाचा एक प्रोमो नुकताच शेअर करण्यात आला आहे. हास्यजत्रेचं सूत्रसंचालन अभिनेत्री प्राजक्ता माळी करते. प्रेमाची गोष्ट दोन या चित्रपटाच्या प्रमोशनादरम्यान अभिनेता ललित प्रभाकर आणि प्राजक्ता माळी हे एकत्र परफॉर्म सुद्धा करताना दिसणार आहेत. या जोडीला तब्बल दहा वर्षानंतर पुन्हा एकदा एकत्र आल्याचं पाहून त्यांच्या चाहत्यांना आनंद झाला आहे. कमेंट्सच्या माध्यमातून त्यांनी हा आनंद शेअर केला आहे. तर प्राजक्ता माळी आणि ललित प्रभाकर या जोडीला पुन्हा एकदा एकत्र पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.